जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, Krushi Samrudhi News Live या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक सतरा सप्टेंबरचे कापूस बाजार भाव आपण बघणार आहोत. उशिरा आलेले कापूस बाजार भाव आत्ताच आपल्यासमोर सांगत आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्रातील सावनेर या ठिकाणी दो दोन हजार आठशे क्विंटलची कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला कमीत कमी दर होता सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढील मार्केट आहे राळेगाव सोलापूर यवतमाळ. या ठिकाणी कमीत कमी आवक होती चार हजार चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर होता सात हजार पस्तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भद्रावती मार्केट या ठिकाणी पाचशे सोळा क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होता सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पांढरकवडा मध्यम स्टेपल यामध्ये दोनशे सदुसष्ट क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. परभणी या ठिकाणी चौदाशे क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सात हजार पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. अकोला या ठिकाणी अडुसष्ट क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला पाच हजार आठशे तीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मांजू या ठिकाणी एकशे एकवीस क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. उमरेड या ठिकाणी सातशे पाच क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वात जास्त दर मिळाला सहा हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण भाव होता सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी नऊशे क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर होता सात हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होता सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणा या ठिकाणी तेरा क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर होता सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर होता सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी बाराशे दहा क्विंटलची कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर होता सात हजार साठ रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी आठ हजार पाचशे क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. पुलगाव या ठिकाणी चार हजार सहाशे क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर होता सात हजार पन्नास रुपये क्विंटल.
हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्यास सबस्क्राईब.